आपण पाहत आहात बुलढाणा चौफेर न्यूज, आवाज जनसामान्यांचा. कोलकाता येथील डॉक्टर महिलेवर झालेल्या अत्याचाराचा निषेध म्हणून नामपूर येथील डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला. या मूक मोर्चात नामपूर परिसरातील डॉक्टर असोसिएशन यांनी कलकत्ता येथील एकतीस वर्षीय महिला डॉक्टरवर झालेला बलात्कार व निर्घृण हत्या प्रकरणी निषेध म्हणून नामपूर येथील साक्री रोड चौफुले ते नामपूर परिक्षेत्र पोलीस चौकी येथे निषेध म्हणून मूक मोर्चा यावेळी साडेनऊ वाजता काढण्यात आला. या मूक मोर्चामध्ये सर्व सभासद, Nampur doctor association, Nampur pathology lab संघटना व नामपूर केमिस्ट असोसिएशन हे सहभागी होते. यांनी सदर नामपूर इथं आउटपोस्ट जायखेडा इथं सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट यांच्या हातात निवेदन देऊन आपली उपस्थिती दाखवली.
करतो. आज एका दिवसासाठी आपण त्या विक्टीमसाठी एका दिवसासाठी आपण पूर्ण वेळ चोवीस तासासाठी ओ पी डीज बंद ठेवतोय. इमर्जन्सी असतील तर आपण त्याला हंड्रेड पर्सेंट सपोर्ट करणार आहोत, बघणार आहोत. फक्त जी रुटीन ओ पी डी आहे ती सर्वांनी बंद ठेवायची आहे. लोकांनाही थोडं जनजागृती कळली पाहिजे. ह्या निमित्ताने आपल्याला कोणाला अडवून वगैरे ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत. फक्त सर्वांनी ते रूल फॉलो करावं ही अपेक्षा आहे. प्लस त्याच्या व्यतिरिक्त जर कोणी ओ पी डीला पेशंट बघणार असेल तर मगाशी निर्णय झाल्यासारखं थोडा एक काही प्रमाणात फाईन किंवा कठोर कारवाई करण्यात येईल. प्रत्येकाने फॉलो करावी ही अपेक्षा. धन्यवाद.